तर नमस्कार. तर आज आपण kind KONDIBA इयत्ता तिसरीमधील ही छोटीशी गोष्ट आहे, माध्यम मराठी. तर बघूया आज ही गोष्ट आपण, खूप सुंदर गोष्ट आहे. Kind KONDIBA. KONDIBA kind म्हणजे काय? दयाळू. काइंड म्हणजे काय? दयाळू. हा शब्द बघा, काइंड म्हणजे दयाळू. Listen carefully and then read with me. Listen carefully and then read with me. Listen म्हणजे काय? ऐकणे. केअरफुली म्हणजे काळजीपूर्वक, अँड म्हणजे आणि, then read, read म्हणजे वाचणे, विथ मी म्हणजे लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर वाचा, अशी या ठिकाणी सूचना दिलेली आहे. तर या ठिकाणी आपण चित्र पण पाहतोय. तर या चित्रामध्ये तर या चित्रामध्ये बघा काय दिलेलं आहे. तर या चित्रामध्ये एक घोड्यावरती एक व्यक्ती बसलेला, म्हणजे तो वेशभूषा जर आपण पाहतोय तर तो कसा दिसत आहे? राजासारखा, बरोबर आहे. किंग, किंग म्हणजे काय? राजा. आणि या ठिकाणी एक वृद्ध व्यक्ती दिसत आहे आणि आपल्याला तो कोण वाटत आहे? तर तो कोंडीबा. आणि तो कोंडीबा काय करत आहे त्या चित्रामध्ये? तो कोंडीबा त्या ठिकाणी एक झाड लावत आहे असं आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, बघूया आता आपण ती गोष्ट बघूया आणि प्रत्येक शब्दाचा अर्थ मराठीमध्ये पण आपण या ठिकाणी पाहायचा आहे. तर या ठिकाणी बघा, Once the king was riding through a village. Once the king was riding through a village. Once म्हणजे काय? एकदा. The king Raja, was म्हणजे काय? होता, भूतकाळी रूप आहे. रायडिंग म्हणजे काय? की रायडिंग म्हणजे घोड्यावरून स्वारी करणे. Through a village, village village म्हणजे गाव, खेडेगाव. म्हणजे अशा पद्धतीनं एक राजा एकदा एक जो काही राजा आहे तो राजा एका गावामधून घोड्यावर बसून तो जात होता किंवा घोड्यावर तो प्रवास करत होता. इतक्यात काय झालं? He saw Kondiba. Saw S A W हा जो शब्द आहे तो कशाचा भूतकाळ आहे बघा, एस डबल ईचा भूतकाळ आहे. कशाचा भूत भूतकाळ आहे तो? S double E, S double ईचा भूतकाळ आहे तो. ओके, सी म्हणजे पाहणे, सॉ म्हणजे पाहिला. कोंडीबा.
Okay, Kondiba was digging a hole. आता हे जे वाक्य आहे, आता तिसरीच्या विद्यार्थ्यांना एवढं काळावर प्रश्न एस टी एसच्या परीक्षेमध्ये ते विचारले जातात, तरी पण वॉज हा जो शब्द आहे, वॉज हा जो शब्द आहे, हा शब्द वॉज म्हणजे होता, म्हणजे तो कोणता काळ आहे हो? पास्ट टेन्स, म्हणजे तो भूतकाळ आहे. भूतकाळ कोणता काळ आहे? भूतकाळ आहे, लक्षात ठेवायचं, बरोबर आहे. तर या ठिकाणी बघा, Kondiba was digging a hole. Digging म्हणजे खणणे, आणि का करत होता तो? तो एक आपल्याला काय म्हणतो त्याला, झाड लावण्यासाठी आपण एक मोठं का पडतो आपण, एक झाडासाठी तो आळं खणत होता, बरोबर आहे. एक मोठं छिद्र बनवत होता. इतक्यात राजा का म्हणतो बघा, गुड मॉर्निंग कोंडिबा. आता गुड मॉर्निंग आपण कधी म्हणतो बाळांनो? गुड मॉर्निंग शुभ सकाळ, दुपारी गुड आफ्टरनून आणि संध्याकाळी गुड नाईट आणि सायंकाळी good evening. Good morning Kondiba. मग कोंडिबा म्हणतो good morning O king. Good morning O king. King म्हणजे राजा. त्याच्यानंतर पुढे what are you doing? What are you doing? राजा म्हणतो कोंडिबाला, what are you doing म्हणजे काय, काय करत आहात तुम्ही या ठिकाणी, बरोबर आहे. पुढे बघा, I am planting a tree. I am planting a tree. बघा या ठिकाणी जो काही शब्द दिलेला आहे, कोणता शब्द आहे हो हा? I am, म्हणजे ह्याच्यामध्ये दोन शब्द जोडलेले आहेत. कोणते जोडलेले आहे दोन शब्द? I am, म्हणजे त्याचं कॉन्ट्रॅक्टेड संक्षिप्त रूप दिलेलं आहे I am, अशा पद्धतीनं, बरोबर आहे. तर या ठिकाणी I am, त्याच्यामध्ये दोन शब्द आहेत, आय आणि ॲम. प्लांटिंग, प्लांटिंग करणं म्हणजे काय करणे? झाडे लावणे. प्लांट म्हणजे वनस्पती. मी या ठिकाणी का करत आहे? एक झाड लावत आहे. मी या ठिकाणी का करत आहे? झाड लावत आहे. त्याच्यानंतर राजा काय म्हणतो बघा, what tree is this? What म्हणजे काय, कशाचं ते झाड आहे? ट्री म्हणजे झाड, is this कशाचं ते झाड आहे, कोणतं झाड आहे ते? इतक्यात कोंडिबा म्हणतो, कोंडिबा काय म्हणतो बघा, it's a mango tree. बघा इथं पण हा शब्द आलेला आहे, बघा इथं पण एक शब्द आलेला आहे, इथं पण एक शब्द आलेला आहे. कोणता शब्द आलेला आहे बघा, इथं पण या ठिकाणी इट्स हा शब्द आहे, म्हणजे त्याच्यामध्ये दोन शब्द आहेत, इट आणि इज.
It is त्याचं संक्षिप्त रूप या ठिकाणी दिलेलं आहे, म्हणजे it is it is a mango tree. It is a mango tree. ते आंब्याचं झाड आहे. कशाचं झाड आहे? ते आंब्याचं झाड आहे. पुन्हा राजा त्यांना बोलतो, when when will it bear fruit? When when म्हणजे काय? केव्हा. W H E N when म्हणजे केव्हा. Will will हा शब्द कशा कोणत्या काळातला हो? Future tense. कोणता काळ? फ्युचर टेन्स, बरोबर आहे, म्हणजे भविष्य काळ. बेअर फ्रूट म्हणजे राजा विचारत आहे की याला फळं केव्हा लागतील. यानंतर कोंडीबा उत्तर देतो, आफ्टर मेनी मेनी इयर्स. खूप खूप वर्षानंतर त्याला फळे लागतील. खूप खूप वर्षानंतर का होतील? त्याला फळे लागतील. पुढे बघा, यानंतर बघा कोंडीबा पुढे का म्हणतो बघा, Kondiba you look so old. Old म्हणजे म्हातारा. आणि राजा म्हणतो कोंडीबा तू दिसायला तर खूप वृद्ध दिसत आहेस. What use is this tree you then? मग तुला या झाडाचा उपयोग काय? कारण झाडाला तर फळं खूप वर्षांनी लागणार होते. मग ते आता तू तर एवढा म्हातारा आहेस, म्हणजे तुमचं आयुष्य पण तेवढं नाहीये, मग या झाडाचा तुला काय उपयोग होणार? बघा यानंतर कोंडीबा काय म्हणतो, कोंडीबा म्हणतो, O king, I am not planting this this tree for myself. Myself म्हणजे काय? माझ्या स्वतःसाठी. बघा ज्या शब्दामध्ये ज्या शब्दामध्ये सेल्फ हा शब्द असतो, सेल्फ लक्षात ठेवा, सेल्फ म्हणजे स्वतःसाठी, माय सेल्फ, your self म्हणजे तुमच्या स्वतःसाठी, आवर सेल्फ म्हणजे आपल्या स्वर स्व सर्वांच्यासाठी, असा त्याचा अर्थ होतो. तर ओ किंग, हे राजा, I am not planting, planting not, हे माझ्यासाठी मी झाड लावत नाहीये, माझ्यासाठी, माय सेल्फ. मग कोणासाठी लावत आहेस? तर पुढे बघा काय म्हणतंय, I am planting it for others. Others म्हणजे दुसऱ्यांसाठी. तर मी हे झाड कोणासाठी लावत आहे? तर हे झाड इतरांसाठी, दुसऱ्या लोकांसाठी लावत आहे. After many many years other people will come here.
बघा, म्हणजे काय की अनेक वर्षानंतर इथं लोक येत येतील, अनेक वर्षानंतर इथं लोक येतील. They will sit the shade, S H A D हा शब्द आलेला आहे बघा. S H A D shade म्हणजे काय? सावली. बघा, कोंडीबा किती दयाळू माणूस आहे. तो स्वतःसाठी झाड लावत नाहीये. त्याची बघा, त्याचा दूरदृष्टिकोन, जरी मी मेल्यानंतर तरी इतर लोक ह्या झाडाच्या सावलीखाली येऊन बसतील, हा विचार कोंडीबाचा खूप राजाला आवडेल असं वाटतं. पुढे बघा, शेड म्हणजे काय? सावली. तर अनेक लोक का होतील? तर या झाडाखाली येऊन बसतील, झाडाच्या सावलीत बसतील. They will get the mangoes, आणि त्यांना आंबे पण मिळतील. काय मिळतील? आंबे पण मिळतील. पुढे बघा, इतक्यात राजा का म्हणतो बघा आता. राजा काय म्हणतो बघा, Kondiba, you are such a kind man. Kind, kind हा शब्द लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये विचारला जातो. K I N D kind म्हणजे दयाळू आणि एम ए एन मॅन म्हणजे माणूस. आणि राजा म्हणतो, कोंडीबा, तू खरंच खूप दयाळू माणूस आहेस. You have you have taught you have taught me a lesson. बघा, राजा काय म्हणतो की तू आज खरंच मला एक चांगला एक संदेश तू मला दिलेला आहेस, एक चांगला धडा मला दिलेला आहेस. Now I will also work for others. आता मी सुद्धा दुसऱ्याकरता काय करेन? काम करेन. म्हणजे राजा सुद्धा काय म्हणतो की मी खरंच तुझं काम पाहून प्रभावित झालेलो आहे. आता मी सुद्धा काय करेन? तुमचं का मी सुद्धा दुसऱ्यासाठी काम करेन. तर या अतिशय सुंदर असं या ठिकाणी इयत्ता तिसरीमधील kind KONDIBA, दयाळू कोंडीबा ही गोष्ट, यामध्ये जे शब्द आहेत ते शब्द काही खूप महत्त्वाचे शब्द आहेत. ते शब्दसुद्धा तुम्ही त्या ठिकाणी वहीमध्ये लिहून घ्यायचे आहेत आणि त्याचा अभ्यास करायचा आहे. धन्यवाद.